नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मित्रांनो, आता आम्ही निघालो आहेत फार्म हाऊसवरती. मस्तपैकी एक विला बुक केलेला आहे आणि आमच्या कंपनीची ट्रिप आणि जितकं आम्ही धमाल करतो ते सर्व धमाल आता आम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा, मस्त असं वातावरण आहे, खूप छान वाटत आहे मस्तपैकी. आणि माझ्यासोबत संदेश आहे, संदेशला बघू शकता. आणि आता धमाल करत आम्ही चाललेलो आहोत. मस्त रोड आहे. चला आता मी बाईक चालवतो, काही वेळात मी पोहोचेल.
इकडूनच आहे, इकडून जाय सर, सर इकडून.
एका मस्त अशा बंगल्यामध्ये आम्ही इथं राहायला आलो. एक मस्त विला बुक केला आहे आणि या विलामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा विला आहे. आणि या विलामध्ये मी आता बघा, प्रत्येकाने आयुष्यात जगताना एखादं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही अशा विलाला वगैरे एक नाईट स्टे किंवा एक स्टे तर राहून बघाच. इथे भरपूर सारे ॲक्टिव्हिटीज आणि ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज, त्याचबरोबर आता आमची जी टीम आहे ना, एवढं एन्जॉय करणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे. तर आता मी एंट्री करतोय. तर आता बघा, संदेश पुढे चालला आहे आणि मस्त टस्कन येथे एंट्री होत आहे. खूप छान असं पूल, वाव नाईस. चप्पल बाहेर काढायचं आहे. तर बघू शकता इथं मस्त खेळायला, वाव पूल गेट. तर इथे राहायला हा पूर्णच्या पूर्ण प्रॉपर्टी आज आम्ही बुक केला आहे. स्विमिंग पूलची तर बातच अलग आहे. वाह, इथे मस्त स्विमिंग पूल दिसलं, क्रिकेटचे ग्राउंड्स, त्याचबरोबर सर्व. वाव, प्रॉपर्टी तर एकच नंबर वाटते मला, छान वाटतं. आणि हे कर्जतला आहे. वाह, आता या स्विमिंग पूलमध्ये मी अनलिमिटेड एन्जॉय करणार आहे, अनलिमिटेड. आणि इथे आहेत वरती रूम्स आहेत. आता आपण रूम्स पाहूया. प्रॉपर्टी तर खूप आवडली. आता बघूया या प्रॉपर्टीचे चार्जेस पण तसे आहेत. चला आता आपण बघूया प्रॉपर्टीच्या ह्याच्यामध्ये कसे कसे काय काय आहेत. तर इथे एक रूम आहे जो ग्राउंड फ्लोअरला आहे. बापरे, ही रूम पण खूप मोठी आहे आणि इथंच स्विमिंग पूल आहे मस्तपैकी, बाथरूम वगैरे छान आहे मस्तपैकी. म्हणजे असं लाईट वगैरे लावायचेत. आणि इथे एक आहे राहायला खूप, वा व्हेरी गुड नाईस. 4 BHK आहे आणि त्यापैकी आता 2 BHKचे रूम्स तुम्ही खाली बघितलात, सेमच. आता मी वरती आलो आहे तर फिलिंग येतं, खरं सांगतो. वाव, हे पाहू शकता तुम्ही.
इथे बाथटब सुद्धा आहे. लाईट लावला नाही आहे. वाह, बघा किती मस्त अशी प्रॉपर्टी आहे. थोडीशी महागडी असली तरी पण एक नंबर ही बात प्रॉपर्टी आहे. या मस्त, खूप छान, एकच नंबर, एन्जॉयबल, खूप इथे मस्त वाटणार आहे, खूप छान वाटणार आहे. तर चला घेऊया इथेच कोणती तरी रूम, ही रूम किंवा तिकडची रूम, कुठली तरी रूम डन करूया. मेरा प्यार सांझ सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा। चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा।
संध्या
चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, सब है पता, सुनता है तू मन की सदा, देखी मुझे सब है पता, सुनता है तू मन की सदा, मितवा मेरे यार तुझको बार बार आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा। चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, फिर भी कभी अब नाम को तेरे आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा।
मास्क बेकार बेकार आलाय. थांब थांब, काय केलंय बघ, बघितलं काय आला. आता तुम्ही जिंकणार हो, आता मी घालवेल ना.
चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे।
ए,
<laughs> केवढंसं पाणी आहे ते.
होंडा की ऑडी पाहिजे, कानाची गाडी आता गाडी पाहिजे. मस्त एन्जॉय करतोय आम्ही, खूप एन्जॉय करतोय. हा माझा Farmhouse आणि या Farmhouse वरती आम्ही एंट्री केली दुपारी 2 वाजता. येते बघा Farmhouse वरती आता मस्तपैकी यामध्ये आता स्विमिंग पूल मध्ये वगैरे एन्जॉय करतायत खूप छान आणि मस्तपैकी तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी राहायला पण घर आहेत, खूप छान आहेत. आता रात्रीची वेळ आहे आणि मस्त इथं पनीरचं बार्बेक्यू आम्ही बनवत आहोत. आत्ताच स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केलं आणि आता बार्बेक्यूमध्ये मस्त एन्जॉय करतोय आणि पनीर पण बनवत आहे. पण झालं आता आमचं मस्तपैकी पनीर बनवलेलं आहे बघा. मित्रांनो, आत्ताच आमचं नाश्ता वगैरे झालाय बघा, अजून पण नाश्ता वगैरे करतायत आमचे सर्व फ्रेंड्स. आणि आत्ताच आमची आंघोळी वगैरे झाल्यात आणि आता मस्त चेकआउटचं टायमिंग आहे. मज्जा आली, एक दिवस खूप एन्जॉय केलं. छान Farmhouse होता. Farmhouseला मस्त इथं कर्जत जवळच आहे. नक्की तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. आता स्विमिंग पूल तुम्ही जाऊ शकता किंवा आता ही सकाळची वेळ तयारी असल्यामुळे, निघण्याची घाई असल्यामुळे आता आम्ही निघतोय. तर नाश्ता पण खूप छान होता, सकाळचा ब्रेकफास्ट आणि हायटी पण खूप छान होतं. जेवण वगैरे बाहेरून मागवलं होतं, खूप छान वाटलं आणि मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. मस्त कराओके म्युझिकसहित आम्ही डान्स वगैरे केला, त्यानंतर स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केला, थोडंसं गेम वगैरे भरपूर काही खेळले, गेम वगैरे भरपूर काही होते इथे आणि 5-6 जणच होतो आम्ही, पण खूप एन्जॉय केला, खूप मज्जा आली. तर आता आम्ही निघण्याची तयारी करतो. फायनली या Farmhouseवरून आता मी अलविदा बोलतोय, कारण आता निघालोय. आता आम्ही आत्ताच चेकआउट करतोय. याच रूममध्ये मी राहिलो होतो, मस्तपैकी AC room आहे, छान रूम आहे. आणि तुम्ही बघू शकता आता बाहेरचा जो नजारा आहे, जो आता आम्हीचा स्विमिंग बघू शकता. तर आता इथून आम्ही आता बाहेर पडणार आहोत. हे नंतर खूप छान वाटतं, पण एक दिवसानंतर ज्यावेळेस आपण सोडून जातो, ज्यावेळेस आपण अलविदा करतो, त्यावेळेस खूप वाईट वाटतं की अरे आपण एन्जॉय केला, अजून करायला पाहिजे होतं, अजून करायला पाहिजे होतं. तर खूप छान वाटलं, मस्त मजा आली. आणि आमची आता सगळे मुलं तयारीत आहेत फक्त निघण्याच्या. तर माझी गाडी पण आहे इथे खाली. चला तर भेटूया अशाच पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.